सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या जनता राज्य या न्यूज चॅनलचा दुसरा वर्धापन दिन आता साजरा होणार आहे. मागच्या 2 वर्षाच्या काळामध्ये सोलापूर शहरातील वेगवेगळ्या समस्या सोडवण्यासोबतच विविध सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम राबवून जनता राज्य न्यूज चॅनल प्रत्येक सोलापूरकरांच्या मनामध्ये स्थान निर्माण केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळात देखील सोलापूर शहरातील जे दुर्लक्षित प्रश्न आहेत, ज्यांना घटकांना न्याय मिळत नाही, अशा लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम जनता राज्य करेल आणि लोकशाहीमध्ये जनतेचं राज्य येणं अपेक्षित आहे. ते राज्य आणण्याची कामगिरी जनता राज्य न्यूज चॅनलच्या माध्यमातून होईल असा मला विश्वास आहे. या चॅनलच्या वर्धापन दिनाला आणि पुढील वाटचालीला संभाजी आरमारच्या वतीनं, त्यासोबतच श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.